एसटीच्या वस्त्यांचे प्रभाग वार्ड रचनेत विभाजन करू नये, परळी येथील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सर्वपक्षीय नेत्यांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, परळी येथून थेट लाईव्ह. परळी शहरात अनुसूचित जाती जमातीच्या प्रमुख नेत्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी परळी तथा उपजिल्हा अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मागासवर्गीय राखीव वस्त्यांमध्ये वाढ रचना करत असताना त्यांची फोड करू नये असा स्पष्ट आदेश असताना देखील जाणीवपूर्वक या आदेशाकडे दुर्लक्ष करून काही राजकीय नेते आपला हितसंबंध साधण्यासाठी जाणीवपूर्वक दलित वस्तीची फोड करून सुवर्ण वस्त्याला जोडले जातात, असा स्पष्टपणे आरोप या शिष्टमंडळाने केला आहे. त्यांनी नियम दाखवत तात्काळ या प्रकरणी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या शिष्टमंडळाचे नेतृत्व परळीचे माजी नगराध्यक्ष वैजनाथ जगतकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे मिलिंद घाडगे, आर पीचे नेते सोपान ताटे, संतोष आदोडे, बालासाहेब जगतकर, भारत ताटे, अशोक जगतकर, वसंत बनसोडे, संजय जगतकर, आनंद जगतकर, गौतम साळवे, राजेश सरवदे आदींनी शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. या प्रकरणी सविस्तरपणे निवेदन वाचून दाखवण्यात आले व मागणी देखील सांगण्यात आली. नेमकं काय आणि कुठं प्रशासन वार्ड रचना करताना चुकत आहे ही देखील गोष्ट सांगण्यात आली. जाणीवपूर्वक काही राजकीय नेत्यांच्या मनमानी कारभारामुळे हा प्रकार घडत आहे. दोन हजार सतराला जी प्रशासनाने चूक केली आहे, कुणालाही विश्वासात न घेता मागासवर्गीयांचे वस्त्या वार्ड रचना करताना फोडल्या आहेत, त्यात दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्या वस्त्याचं विभाजन न करण्याबाबत आम्ही या ठिकाणी उपविभागीय अधिकारी या लाटकर साहेब यांच्याशी भेट घेऊन त्यांना प्रत्यक्ष निवेदन दिलं. तहसीलच्या पेशकार किंवा नायब तहसीलदार पठाण मॅडम यांनाही निवेदन दिलं. त्यांना आम्ही अशी विनंती केली की आपण दलित वस्तीचं विभाजन करू नये, दलित वस्त्या ह्या एकत्रित राहाव्या. जर दलित वस्तीचं विभाजन झालं तर त्यांचा येणारा निधी, विकासाचा निधी तो त्यांना मिळत नाही. त्या विकासाच्या निधीपासून ते वंचित राहतात. वास्तविक पाहता निवडणूक आयोगाचाच अध्यादेश आहे. त्या अध्यादेश अध्यादेशामध्ये स्पष्ट असं म्हणलं आहे की अनुसूचित जाती जमाती यांच्या वस्त्याचे शक्यतो विभाजन होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. आणि निवडणुकीच्या हा अध्यादेशाची तारीख आहे दहा जून दोन हजार पंचवीस आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख करून दिला आहे त्यांनी पाच पॉईंट पाच पॉईंट तीन प्रभाग रचना करताना लोकसंख्या व प्रभागाची भौगोलिकदृष्ट्या आटोपशीर व्याप्ती या दोन मुख्य गोष्टी असल्या तरी नागरिकांच्या सामायिक हिताकरता खालील बाबी विचारात घ्याव्या. अशा पद्धतीचा तो अध्यादेश आहे. तो अध्यादेश आम्ही त्यांना अवगत केला आणि समाजाच्या वतीनं त्यांना विनंती केली की दलित वस्तीचं आपण प्रभागाचं विभाजन करू नये आणि आपण जर ते विभाजन केलं तर याच्या पुढचं आमचं पाऊल असं आहे की आम्ही न्यायालयामध्ये त्या संदर्भात दाद मागणार आहोत. त्याच्यामुळं आता आठ कालच्या अठरा तारखेपासून सोळा तारखेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आज आम्ही एकोणीस तारखेला तशा पद्धतीचं निवेदन दिलं आणि तहसीलदार आणि डेप्टी कलेक्टर यांनाही विनंती केली की आमच्यावर दोन हजार सतरामध्ये जो अन्याय झाला तो अन्याय दोन हजार पंचवीसमध्ये होणार नाही याची साहेबांनी दक्षता घ्यावी अशा पद्धतीने केलं.
या ठिकाणी वंचितचे देखील शिष्टमंडळात नेते आहेत, त्यांना आपण विचारू, काय सांगाल, काय म्हणणे आहे आणि काय मागणी आहे नेमकी?
मागणी आमची अशी आहे की आत्ता सांगितल्याप्रमाणे की ज्या काही दलित वस्त्या आहेत त्या दलित वस्त्यांचं विभाजन करून सवर्ण वस्त्यांमध्ये दलितांचं मतदान घातलेलं आहे, जेणेकरून जे काही चळवळीमधले लोक असतील, जे काही समाजाच्या हितासाठी भांडणारे लोक असतील, असे लोक निवडूनच येऊ नयेत असं षडयंत्र इथले जे प्रस्थापित पक्ष करत असतात. आणि शासनाचा जी आर असताना की ज्या दलित वस्त्या आहेत त्या फोडू नये, त्या कायम ठेवल्या पाहिजे, दलितांचं प्रतिनिधित्व ते त्यांनाच मिळालं पाहिजे, परंतु असं न करता हा एक षडयंत्राचा भाग आहे आणि याच्यावरती आम्ही आवाज उठवलेला आहे. आता नि सर्व पक्षाच्या वतीने आम्ही निवेदन दिले, या यावर बी जरी नाही यांनी नाही ऐकलं तर आम्ही न्यायालयात सुद्धा या ठिकाणी दाद मागणार आहेत. लोक निवडून येतील आणि सवर्णाच्या ताटाखालचे मांजरं निवडून येतील, हा बाबासाहेब आंबेडकरांना धोका होता, तोच धोका पुन्हा पुन्हा या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे आणि म्हणून आम्ही याच्या विरोधामध्ये आंदोलन करणार, आवाज उठवणार.
या ठिकाणी भाजपचे नेते तथा माजी नगराध्यक्ष वैजनाथ जगतकर आहेत. तात्या, काय सांगाल, काय नेमकं म्हणणं आहे सांगा.
हे इथले जे प्रस्थापित लोक आहेत राजकीय, याने हे जाणून बुजून षडयंत्र रचलेलं आहे की हे लोक निवडून आले नाही पाहिजेत आणि ह्यांचं मतदान ओपन वार्डामध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीने रचना केलेली. मी परळीचा नगराध्यक्ष राहिलेलो, जशी नगरपालिकेची स्थापना झाली तसं मी मागासवर्गीय वार्डामध्ये उभा मतदान करतो आणि ते निवडून येतात. हे जाणून बुजून असं मला वाटतं ते केलेलं आहे की इथं हे हे लोक निवडून आले नाहीत पाहिजेत आणि हे चांगले लोक निवडून आले नाही पाहिजे आणि ह्यांचा विकास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीने त्याने ती रचना केलेली आहे. तर केलेलंच आहे आता म्हणजे हे बोललेत आम्ही सगळे की साहेबांना आमचं हे निवेदन घेऊन काय त्याचा निकाल द्यावा, नाहीतर आम्ही दाद मागणार आहोत आम्ही कोर्टामध्ये जाऊन शिरी आणि ते निकाली काढणार आहोत.
आज आपण या ठिकाणी आमचा जो वार्ड आहे वार्ड आहे भीमनगरचा, हा दलित वस्तीचा वार्ड फोडून ओपनमध्ये आमची लोकसंख्या घातलेली आहे मतदार आणि त्यामुळं आमचं प्रतिनिधित्व हिसकावून घेतल्यासारखं झालेलं आहे. तर मला वाटतं की शासनाची जी प्रक्रिया आहे किंवा शासन नियम जो आहे, दलित वस्त्यामध्ये दलितांची फोड करू नये वस्तीची, एवढा जी आर असताना सुद्धा ती फोड केलेली आहे. मागच्या काळामध्ये सतरामध्ये नजर चुकीने तो झालेला आहे, पण दोन हजार पंचवीसमधल्या ज्या निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे जे वस्ती आहे किंवा आमचे जे मत मत आहे तो विभागला जाऊ नये यासाठी आम्ही जागरूक हो जागरूकता राहून ती प्रक्रिया शासनानं दलित वस्तीमधल्या योजना आहेत त्यापासून आम्ही वंचित राहू नये या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा भाग आहे. तर आम्ही आम्ही शासनाला अशी विनंती करतो की.